मंडळी, चला, आज मी निघालोय अमेरिकेला. आजपासून सुरू होत आहे माझं तुफान ऍडव्हेंचर. खिडकीजवळची सीट मिळाली बघा. आणि हा, विमानात जेवण काय मिळतंय ते पण दाखवणार आहे. मंडळी, जेवण आलंय. आता बघू काय मिळालंय. ए बाबा, हे काय आहे? हे खायचं की फोटो काढायचं? चला, टेस्ट करून बघतो. मंडळी, शेवटी अमेरिकेत पाय ठेवला. न्यूयॉर्क एअरपोर्टवर उतरलोय.
चला, टॅक्सी पकडली आहे. आता तुम्हाला घेऊन चाललोय इथे Statue of Liberty बघायला. चालत राहा माझ्यासोबत.
मंडळी, बघा, Statue of Liberty माझ्या समोर उभी आहे. लहानपणी फोटो बघायचो, आज इथं आलोय तुमच्या सोबत, हे भारी वाटतंय.
मंडळी, चला, आजचा व्लॉग इथेच संपतो. व्लॉग आवडला असेल तर TECHNARSINGला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हो, अजून खूप काही पाहायचंय आपल्याला इथे, त्यामुळे कुठेही जाऊ नका. लवकरच पुढचा व्लॉग घेऊन येतोय. रामकृष्ण हरी मंडळी.